देव आहे का ती?
हम्म. इकडं पप्पा आहेत, इकडं भाई आहे आणि इकडं आयफोन आहे. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आणि इकडं आई साहेब आले बाबा. तुम कभी नाही सुधरोगे. सांगा बरं, काय बोलू?
सहकुटुंब सहपरिवार आज आलेले आहेत.
हम्म. आणि काहीतरी नवीनच आहे. दहा टक्क्यावर येऊन टेकला तरी मोबाईलचा नेट चालू आहे मंडळी. धूप है, जवा जवा शाम है.